ऐका हो मंडळी पितृपक्ष कथा. सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांचे आई वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे खूप जमीन जुमला होता. पण लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपले आलेले दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवाडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, तर आपल्याला पितरांचं श्राद्ध केलं पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे, यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा, उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीने त्याला समजावले की आपण जर पितृपक्षांमध्ये पितरांना जेवू नाही घातलं तर लोक आपल्याला नावं ठेवतील, त्यामुळे आपल्याला पितृपक्षांमध्ये पितरांना जेवू घातलं पाहिजे. पण यात तिचा दुसरा देखील हेतू होता, तो म्हणजे आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे तिला वाटत होते. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काहीही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईन, दोघे मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला देखील बोलावणे धाडले. आपल्याला बोलावले आहे म्हणून महादूची पत्नी पहाटेच उठली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ तयार केले. मग सर्व कामे उरकून तिने तिच्या घरी जायला निघाली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध करायचे होते. यावेळी शहादूच्या पत्नीने तिला थांबवले नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते. शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तेथे जेवणामध्ये व्यस्त होते. सर्व पित्र निराश होऊन ते महादूच्या घरी गेले. पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हते. 18 विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता. त्यानं पूर्वजांच्या नावावर अगियारी दिली होती. पूर्वज त्यांची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. शहादू आणि महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग इथं सर्व पितर त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्यांनी तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काहीही नव्हतं म्हणून त्याने निदान तुमच्या नावाने अगियारी तरी केली. पण ज्याच्याकडे सर्व काही होतं त्याने मात्र तुमच्या नावाने काहीही केलं नाही, तुम्हाला घास अगियारी ठेवली नाही. मग ते विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली.
अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. इकडे महादूचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळी झाली होती. महादूच्या मुलांना खायला काहीही मिळाले नाही. बिचारी पोरं रडत आईकडे गेली. त्यांनी आईला सांगितले, आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान्न बनले आहेत, आम्हाला पण ते खायचे आहेत. तेव्हा त्यांना टाळण्यासाठी म्हणून महादूची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, उघडून बघा, जे मिळेल ते वाटून खा. मुलंही आनंदाने पळत गेली. त्यांना वाटले आईने खरोखरच काहीतरी छान बनवलेलं आहे. मुलं तिथे पोहोचल्यावर बघितलं तर काय, टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडं धावत धावत आले आणि सर्व काही सांगितलं. अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. अशा रीतीने महादूही श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या ताटात भांड्यामध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले. त्यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले. अशा पद्धतीनं जो कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जाते. त्यांचे पित्र त्यांच्यावर संतुष्ट होतात. काही कारणामुळे पितर नाराज होतात. पूर्वजांनाही त्यांच्या वंशजांकडून आदर हवा असतो. धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवताचे रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशाचे रक्षण करतो. पण वंशांनी त्याची पूजा केली नाही किंवा त्याचा तिरस्कार केला, त्यांचा रागराग केला तर त्यांना त्याचे वाईट परिणाम मिळतात. अशा परिस्थितीत ते सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावर नाराज आहेत. ते आता आपण पाहूया. 1. मुलांच्या सुखात अडथळे. असे मानले जाते की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल तर तुम्हाला अडचणींना सामना करावा लागेल. 2. विवाहात अडथळे. असे मानले जाते की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाही आणि विवाह झाला तरी वैवाहिक जीवनात अडचणींना सामना करावा लागतो. 3. कामात अडथळे. असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचे किंवा पितृदोषाचे लक्षण आहे. 4. भांडण होणे. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडणे होणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते. 5. आकस्मिक नुकसान. असे मानले जाते की पूर्वज नाराज असतील तर जीवनात अचानक मोठे नुकसान सहन करावे लागते. आर्थिक अडचणींना सामना देखील करावा लागतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. पितृपक्षामध्ये दान करावे, गाईला दान करावे, इतरांच्या शांतीसाठी विधी करावेत आणि कावळ्याला अन्न द्यावे. धन्यवाद.